नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. धर्मनगरी दुधगाव येथे पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव रविवार दिनांक चार मे दोन हजार पंचवीस ते शनिवार दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस या कालावधीत दुधगाव सांगली येथे होत असून गुरुवार दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी पाचव्या दिवशी सकाळी मंगलवाद्य घोष पाठ जिनेंद्र भगवान अभिषेक झाले. पार्श्वनाथ मुनिराज तप कल्याणक प्रथम आहार विधी संपन्न झाला. पंच आश्चर्य वृष्टी करण्यात आली. भक्तिमार्ग दीपार्चन करण्यात आले. विविध मंडळांनी मंदिराचे, मूर्तीचे, तीर्थक्षेत्राचे देखावे उभे केले आहेत. ते पाहण्यासाठी श्रावक श्राविकांची गर्दी झाली होती. सवालाद्वारे दोन हत्ती पाच घोडे यावरून गावातून मिरवणूक सकाळी व संध्याकाळी काढण्यात आली. चौथ्या दिवशी दीक्षा कल्याण संपन्न झाला. एकशे दोन वर्ष पूर्ण झालेल्या श्री एक हजार आठ भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराचा हा तिसऱ्यांदा जीर्णोद्धार होऊन एकोणचाळीस वर्षानंतर पंचकल्याणक होत आहे. त्यामुळे गावात व परिसरात उत्साहाचे वातावरण आहे. परमपूज्य एकशे आठ विद्यासागरजी महाराज, प्रशांत सागरजी महाराज, अविचल सागरजी महाराज, निर्लोभ सागरजी महाराज, सुधर्म सागरजी महाराज, सुखसागरजी महाराज, अध्यात्म सागरजी महाराज, अगमसागरजी महाराज, नेमीसागरजी महाराज, परमपूज्य एकशे आठ निर्यापक श्रीमान विद्यासागरजी महाराज साधुसंघ यांच्या पावन निर्देशनात पूजेची तयारी झाली आहे. परमपूज्य विद्यासागरजी महाराज, आगमसागरजी महाराज, परमपूज्य जिनसेन भट्टारक यांचे प्रवचन झाले. मागील तीन वर्षात मंदिर कमिटी, जीर्णोद्धार समिती, ग्रामस्थ यांनी देणगी व वर्गणीमधून जवळपास एक कोटी रुपये खर्च करून भव्य अशा मंदिराची निर्मिती केली आहे. या कामी मंदिर कमिटी, पूजा कमिटी, जीर्णोद्धार कमिटी, समस्त श्रावक श्राविका, वीर सेवादल, वीर महिला मंडळ, विविध संस्था मंडळ व सर्व ग्रामस्थ यांनी तन मन धन अर्पण करून सुंदर अशा मंदिराची रचना केली आहे. विधान परिषद सदस्य इंद्रेश नायकोडे, चिपळूणचे आमदार निकम, आमदार जयंत पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, स्वाभिमानीचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, दक्षिण भारत जनसभेचे रावसाहेब पाटील, डॉक्टर अजित पाटील, वीर सेवादलाचे अजित भंडे, अरुण पाटील यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, जयश्री पाटील, निवेदिता माने, गौरव नायकोडे, सावकर नाईक, निशिकांत पाटील, दिनकर पाटील आदी मान्यवर यांनी भेट दिली. परमपूज्य जिनसेन भट्टारक, परमपूज्य प्रसन्न सागरजी, परमपूज्य विद्यासागरजी महाराज यांचे मंगल प्रवचन झाले. बालब्रह्मचारी रेवती दोशी, सुकुमार लांडे यांना श्रुत सेवा पुरस्कार देण्यात आला. गर्भ, जन्म, तप, दीक्षा, केवळ ज्ञान, निर्वाण कल्याणपैकी गर्भसंस्कार, जन्मकल्याण, दीक्षा कल्याण विधी पूर्ण झाल्या. सांस्कृतिक कार्यक्रमाअंतर्गत सरस्वती संस्कार शास्त्र मिरवणूक काढण्यात आली. Padmavati group, Parshvanath group, Vidyasagar group यांचे समूह नृत्य संगीत कार्यक्रम झाला. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.